अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्र दाभोळकर यांच्या अकराव्या स्मृती दिनानिमित्त नागपुरात निर्भय मॉर्निंग वॉक काढण्यात आले. झिरो माईल ते संविधान चौकापर्यंत हा निर्भय मॉर्निंग वॉक काढण्यात आला. नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येला अकरा वर्ष पूर्ण झाली, मात्र याचा मुख्य सूत्रधार कधी पकडणार याचा जवाब दो असे फलक हातात घेऊन हा निर्णय मॉर्निंग वॉक काढण्यात आला.
तर आम्ही आज दरवर्षीप्रमाणे आज नरेंद्र दाभोलकरांना गोळ्या झाडून तेरा अकरा वर्ष झालीत आणि अकराव्या वर्षीसुद्धा आम्ही कुठल्याही पद्धतीने हिंसक कृती न करता आम्ही विवेकाने सर्व लोक एकत्र येतो. आणि जी आमची मागणी आहे की आत्ता जी मागणी होती की मु-, ज्यांनी मारेकऱ्यांना पकडा, आता मारेकऱ्यांना पकडला गेलेला आहे, पण मुख्य सूत्रधार अजूनपर्यंत पकडला गेलेला नाही आहे. जेव्हापर्यंत मुख्य सूत्रधार पकडला जात नाही तोपर्यंत आमचा हा विवेकाचा लढा सतत सतत चालू राहील. आणि दरवर्षी आम्ही याच ठिकाणी याच वेळेला, अ, नागपूर जिल्ह्याच्या वतीने इथं एकत्र होऊन, अ, डॉक्टरांचा जो खून केला आहे त्याच्या याच पद्धतीने दरवर्षी निषेध नोंदवत राहू.